नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एल ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या नावाची सुरुवात इंग्लिश अल्फाबेट एल पासून सुरुवात होते ती माणसं स्वतःच्या दुनियेमध्ये रमणारी असतात. त्यांचा स्वभाव हा समाधानी असतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांना आनंद हा लुटता येतो. त्यांना फार गोष्टींची आस नसते. जे काही मिळालं आहे त्याच्यामध्ये ते समाधानी असतात. कोणतीही परिस्थितीशी ते जुळवून घेणारे असतात. समजूतदार असून सर्वांशी प्रेमाने वागणं हे त्यांना जास्त आवडतं. तो लहान व्यक्ती असू दे किंवा मोठा व्यक्ती असू दे, सगळ्यांशी ते प्रेमाने वागतात. कुटुंबामध्ये त्यांना राहणे जास्त आवडते. सगळ्यांच्या गरजा पूर्ण करणे, सगळ्यांशी आनंदाने राहणे, समाधानाने राहणे हे त्यांना जास्त आवडते. आर्थिक सौम्य उत्तम असते. कधीकधी आर्थिकदृष्ट्या कोणाला मदत लागल्यास ते सहजतेने करतात. कोणी दूर झालं की त्यांना लगेच त्रास होतो. भावनिकरित्या ते तिथे अडकतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये एखाद्याला मदत करणे हे त्यांना जास्त आवडते. समजूतदारपणा हा त्यांच्या रक्तातच आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी सहजतेने आपल्या मनासारख्या ते करून घेतात. अशा पद्धतीने आपण एल ह्या अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.